रिव रुचिरतर प्रोद्गतो विस्फुलिंगः प्रज्वलित जो वैराग्य पवन से।
कर्मेंद्रन को भस्म करे, जिनकी ध्यान अग्नि से नभ में फैले है स्फुलिंग अरे।
वह मध्याह्न दिवाकर जिनके ऊपर सदा सुशोभित है।
कायो सद रूप मुद्रा जो विशाल तन धारी है।
अष्टकर्म के परम विजेता उत्तम पुरुषों के स्वामी।
नाभिपुत्र जिनपति महात्मा जयवंतो अंतर्यामी।
जयवंतो अंतर्यामी। चारशे छत्तीस नंबरचा पॉइंट आहे, पान नंबर दोनशे सत्तावीस. सर्वज्ञ देव द्वारा कथित सभी व्रत अहिंसा के साधन. यतीनां श्रावकाणां च व्रतानि सकलान्यपि एका हिंसा प्रसिद्ध्यर्थं कथितानि जिनेश्वरैः. यति एवं श्रावकों के व्रत सभी जो है कहे.
सब अहिंसा की प्रसिद्धि के लिए जिनवर कहे।
जितने कशा आपला विषय काय चालला, दया चाललाय ना, दया धर्म. तर त्यासाठी सांगितलं जितने मुनियों तथा श्रावकों के व्रत सर्वज्ञ देव ने कहे हैं वे सर्व अहिंसा की प्रसिद्धि के लिए ही कहे हैं. उनमें कोई भी व्रत हिंसा का पोषण करने वाला नहीं कहा गया है. इसलिए व्रती मनुष्य को समस्त प्राणियों पर दया अवश्य ही रखनी चाहिए, है ना.
चरणानुयोगाचा जो मूळ सिद्धांत आहे, कळलं का नाही, चरणानुयोगाचा जो पाया आहे तो काय आहे? एकच आहे. काय? हां, अहिंसा. कळलं का नाही? मग ती जो आहे ती काय गोष्ट आहे? अहिंसा हीच महत्त्वाची गोष्ट आहे. मग तुम्ही श्रावक असो अथवा मुनी असो, आहे ना. म्हणून तर तिथं सांगितलं की काळानुसार लोक म्हणतात काय, काळानुसार बदलायला पाहिजे, काळानुसार झालं पाहिजे असं वगैरे असतंय ना काय. मग तिथं एक काव्य आलेलं आहे, एक असं कथन आलेलं आहे की ते सगळे बदल ॲक्सेप्ट आहेत, पण त्यामध्ये अहिंसा पाहिजे. आता तो शब्दशः मला आठवत नाही आहे, पण मी बाहुबलीला असताना ते वाचलं होतं. कदाचित मला जेवढं आठवत आहे यशस्तिलक चंपू ग्रंथात असावं, I am not sure काय, बट त्यात ते असं कथन आलेलं आहे की चरणानुयोगामध्ये तुम्हाला काय करायचं आहे ते वागा, पण त्यामध्ये काय आवश्यक आहे? हां. आणि ज्या क्रियेमध्ये अहिंसा नाही आहे ना, त्या क्रियेला सांगितलं धार्मिक क्रिया म्हणायची नाही. एवढा विवेक पाहिजे. कळालं का काय म्हणालो ते? आहे ना. अभिप्राय म्हणजे तिथं सगळ्या गोष्टींचं जो आपण जे काही करतो आहोत चरणानुयोगामध्ये जो ज्या ज्या काही चारित्र्याचा उद्देश केलेला आहे ते भलेही बहिरंग तप असो अथवा अंतरंग तप असो, कळालं का नाही, किंवा बहिरंग संयम असो अथवा अंतरंग संयम असो, जे काही सांगितलेलं आहे चरणानुयोगामध्ये त्याचा मूळ उद्देश कोण आहे? अहिंसा. मग अहिंसेला धरून जे काही असेल ते सगळं काय आहे? उत्कृष्ट आहे का नाही. आणि जिथं अहिंसा नाही तिथं तुमचं किती पण भव्य महाभव्य न भूतो न भविष्यती असला कुठला पण काय असो कार्यक्रम असो काय, त्याला चरणानुयोग धार्मिक कार्य म्हणू शकत नाही. कळलं का? लक्षात येते का नाही? मग हा विवेक जर उत्पन्न झाला ना तर कुठल्याही जीवाला काहीच सांगावं लागणार नाही. फक्त हा विवेकच नाही आहे. कळलं का काय म्हणतो ते? हं? हा विवेक धर्मामध्ये अहिंसेला प्राधान्य दिलं जातं. अहिंसा हीच काय आहे? प्रमुख आहे, है ना. त्यामुळं सांगितलं त्या अहिंसेच्याच गोष्टी महत्त्वाच्या आहेत. आणि जिथं हिंसा तिथं हां, मग हे दिसून कळत येत नाही ह्या जीवांना, आहे ना. इथं सांगतात दया धर्म पालन करा, आहे का नाही. आणि तिथं काय करायचं कार्यक्रमामध्ये घोडा हत्ती, आहे का नाही.
होऊन जाऊ द्या. आणि त्यांना काय करायचं, त्यांनी नाईलाज म्हणून का स्वतः आनंदानं करतात, आहे ना. एका ह्यानं दाखवलं होतं की की काय म्हणतात ना, त्याला इतकं ट्रेनिंग केलं जातं की तो पाया पडतोय. म्हणून चांगलं आहे बा, बरं आहे, पण नाही म्हणाले, त्याला मारून मारून काय केलं, ट्रेनिंग केलं की पाया पड म्हणून. आता काय करायचं त्याला? नाही नाही आम्ही संस्कार करू. तुम्हाला काय कळतंय का? त्या जीवाला काय ग्रहण करण्यासारखं आहे का? आहे ना. तुम्हाला संस्कार म्हणून दुसरे असे कठोरतम नियम दिले तर चालतंय का? चला बाराच्या उन्हामध्ये त सामायिक करा, देऊ का तुम्हाला असा नियम? नाही, आम्ही संस्कार करतोय, आहे ना. अरे बघा, त्याचं शरीर, त्याची मनातले भावना, त्यातनं उलटं विशुद्धी होते का संक्लेश होते, कुणाला कधी काय करायचं हा विवेक. मग तिथं म्हणायचं दया आहे, परंतु इथं आपली सगळी दया नष्ट होते. आपण सुद्धा एवढं शिकले सवरलेले, घोड्यावर बसायचं आहे का? घोड्यावर बसायचं आहे का? गाढवावर बसवा आता, हां. मग म्हणून सांगितलं की ज्या क्रियेमध्ये हिंसा आहे ती किती पण कसलीही असो उपयोगाची नाही, आहे ना. मी ते म्हणून नाही, तुम्ही सगळं घटवतोय, काळजी करू नका तुम्ही, आहे ना. इथं आपण सांगतोय चामड्याचं चप्पल घालायची नाही, चामड्याचं काय घालायचं नाही, बेल्ट घालायचा नाही, पण चामड्याचं वाद्य आणून व नाचायचं चालतंय. ढोलकी काय असते? हां, नाही नाही तेवढं चालतंय, कोपऱ्यात बसले असते ते, असे काय काय तर काय ना, जाऊ द्या तर काय आहे ना. मग तुम्ही ह्या समजून हा विवेक स्वतः उत्पन्न झाला पाहिजे. हे म्हणून नाही, ह्या आज जेवढे म्हणून गोष्टी आहेत ह्यामध्ये प्रत्येकाने एवढा तर विवेक करायला पाहिजे की जिथं दुसरे ऑप्शन आहेत, जिथं दुसऱ्या गोष्टी आहेत, तिथं हा चूक करायची कशासाठी, आवश्यकता नाही. कळलं का काय म्हणतोय तुम्हाला? आहे ना. नाही ऐरावत हत्ती होता का नाही? अहो तुम्हाला कळ, देव आहे, ते देव आपली विक्रिया करतात, आहे का नाही? मग तुम्ही पृथ्वी कायिकचा बनवा की कोण नाही म्हणलंय, आहे ना. पण कोण्या जीवाला एवढा त्रास देऊन, आणि तो त्रासच आहे हे तुम्ही आम्हाला सांगायची गरज नाही. त्याला नुसतं ट्रान्सपोर्ट जरी करायचं पहिले तुम्ही बघितलं का कधी हत्ती चढताना, हत्ती ट्रान्सपोर्ट करताना बघितलं का कधी? एका गावावरनं दुसऱ्या गावावर जेव्हा आणला जातो तेव्हा पाहिलं का त्यांचं ट्रान्सपोर्ट कसं असतं, तिथं किती परिणामांची ही झालेली असते आणि काय मिळणार आहे आपल्याला?
आपल्याला काय मिळणार आहे? नाही, ठीक आहे, ज्या काळामध्ये राजे राजवाडे वगैरे होते, ह्या असल्या काही गोष्टी नव्हत्या, तेव्हा ह्या सगळ्या गोष्टी होत्या. आता काय आपल्याकडे सगळी साधनं आहेत का नाही, ऑप्शन आहेत का नाही, जिथं आपण हिंसेचा त्याग करून काम करू शकतो का नाही करू शकत, करू शकतो का नाही? मग आता तिथं त्या विवेक उत्पन्न झाला. मी हे म्हणून नाही, असे एक नाही अनेक उदाहरण आहेत. मग ते भगवंतांच्या पूजेमधलं असो, प्रक्षाळमधलं असो, अथवा तुमच्या चढवणाऱ्या द्रव्यामध्ये असो किंवा काय असो, ह्या सगळ्या ठिकाणी हेच महत्त्वाचं आहे. हा विवेक उत्पन्न होतो की बाबा ह्यामध्ये हिंसा आणि अहिंसा. आणि लोक म्हणतात आप तुम्ही ती हिंसा करता मग ही का चालणार नाही. अहो समजून घ्या, कुठं जीवांची किती आणि कशा प्रकारे जास्त आणि कमी हिंसा होते समजून घेता का नाही? आणि हिंसेची पुष्टी करायला लागणारे स्वतःला जैन धर्मही कसं समजतात, कळालं का नाही? मी म्हणतो आपण आपण पण काय ते करत असेल आणि त्यात हिंसा होत असेल, आहे ना, ठीक आहे, टाळण्याचा प्रयत्न करू, जेवढं शक्य तेवढं टाळण्याचा प्रयत्न करू, किंवा चुकते तर चुकते, होते हिंसा, मान्य करू, काय त्याला होते. परंतु त्या हिंसेची पुष्टी करणारे आहे का ना अहिंसा प्रेमी असणार नाहीत, जिनधर्मप्रेमी राहणार नाहीत. कळलं का नाही? करायला काय भोगाची पण पुष्टी करता येते माहिती आहे? करा करायला काय तुम्ही हिंसा काय भोगांची सुद्धा पुष्टी करता येते शास्त्राचा आधार घेऊन. इम्पॉर्टंट आहे, तुम्हाला संसार पाहिजे का मोक्ष पाहिजे, तुम्ही काय ग्रहण करता त्याच्यावर डिपेंड आहे, नाही का नाही? उद्याच्याला म्हणसाल भरत भाऊ क्षयिक सम्यकदृष्टी भांडत होते का नाही भाऊ भाऊ, आम्ही भांडणं काय होतंय? पुष्टी करायची म्हणजे क्रोधाचीही पुष्टी होते, कळलं का? भोगांचीही पुष्टी होते, हा ना. भरत चक्रवर्तीला किती होत्या लक्षात आहे, नसेल तर ठेवा. म्हणजे चक्रवर्तींना अशा प्रकारचे काय आहेत, भोग आहेत, नाही का नाही? तरीसुद्धा त्यांना काय म्हणताय, वैरागी, नाही का नाही? आणि आम्ही एवढं पण नाही तर आम्हाला तुम्ही काय करताय, सारखं एवढं बोलताय, नाही? समजून घ्या, आसक्ती नाही, एवढं असून नसल्यासारखं. म्हणून तर तिथं स्वर्गात सुद्धा त्यांची चर्चा झाली. स्वर्गात काय म्हणते कळलं का? कुठं? स्वर्गात. हा, काय चर्चा झाली? की पंचम का काय चतुर्थ काळात होते ना, की कोण आहे पृथ्वी तलावर, तर ते असे वैरागी आहेत. मग विश्वास नाही म्हणून दोन देव आले ना परीक्षा करायला. मग पुढं माहिती नाही गोष्ट सगळं, त्यांना काय दिलं होतं?
तेल दिलं का नाही गच्च भरून, हा ना, आणि एक थेंब सांडला तर हां असं सांगितलं होतं का नाही? आणि जावा सगळं वैभव बघून या. बघून आले का नाही? बघून आले नाही पहिले?
तिकडे लक्षच नाही.
हां, बघून आले, जाऊन आले, पण बघू शकले नाहीत. कळलं का नाही? है ना, तसं आहे. मग ही ही गोष्ट आहे तिथं. मग पुष्टी करायची म्हणल्यावर काय, क्रोधाचीही पुष्टी होते, भोगांचीही पुष्टी होते, सगळ्या गोष्टींची. मी तर खूप स्थूल सांगतोय, मी तर सग अजून त्यापेक्षा पुढची पुष्टी करून दाखवू शकतो, पण मी नाही सांगणार त्याचं उदाहरण, तुम्ही परत ते डोक्यात घेणार है ना. अभक्ष्यांची पण पुष्टी होते माहिती आहे का, हा ना, पण तुम्ही बरोबर हा चालतंय चालतंय है ना. पुष्टी करायची म्हणल्यावर अशा अनेक गोष्टींची पुष्टी होऊ शकते शास्त्रात, परंतु त्यातून मार्ग संसार आहे का मार्ग मोक्षाचा आहे, त्यातून मार्ग अहिंसेचा आहे का हिंसेचा, मार्ग कल्याणाचा आहे का चतुर्गती दुःखाचा, हा विवेक पाहिजे है ना. आणि हा विवेक ज्या जीवामध्ये उत्पन्न आलेला आहे तिथं दया अवश्य होणार. हे तर मी दोन चार उदाहरणं सांगितली आहेत, अशी एक नाहीत, किती उदाहरणं आहेत, अनेक उदाहरणं आहेत. स प्रत्येक जीवाने स्वतः आपल्या विवेकाने करायला पाहिजे का नाही बाबा हिंसा आहे आणि ती हिंसा टाळता येत असेल तर शंभर टक्के टाळणारच आहे ना. अपरिहार्य हिंसा होत राहणार आहे ना, पण टाळता येणारी हिंसा टाळणार. ज्याला नाही टाळायचं नका टाळू, करायची हिंसा करा, आपण काय करणार आहे ना. म्हणून तिथं सांगितलं होतं की वीरसागर महाराजांना असा प्रश्न विचारला होता बरं का एकदा, काय महाराज ही ही लोकं असं असं ना असं चुकीचं करतात, वागतात बरं का. मग महाराजांनी सांगितलं धर्म वीतराग आहे, ज्याची जशी वीतरागता त्याची तशी क्रिया. संपला विषय. एवढा दोन शब्दात विषयच क्लोज करून टाकला वीरसागर महाराज. समजलं काय म्हणलं ते? काय धर्म ज्याची जशी अंतरंगातली वीतरागता वाढलेली आहे त्याची तशा प्रकारची क्रिया दिसून येणार. ज्याची वीतरागता नाही त्याचं तसं वागणं. आता ह्यापुढे आपण काय करणार, कळलं का नाही? म्हणून वीतरागतेला धरून, म्हणून दया अवश्य ही रखनी चाहिए आहे ना. दया आपल्याला नियमाने काय पाहिजे, धारण केली पाहिजे. कळलं का? अशा प्रकारे तिथे सांगितलेलं आहे. ओम.